नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. महाबळेश्वर-लिंगमळा रस्त्याच्या दुरावस्थेने नागरिक त्रस्त, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे करणार तीव्र आंदोलन. महाबळेश्वर-लिंगमळा रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली असून या रस्त्यावरील मोठ्या खड्ड्यांमुळे शालेय विद्यार्थी, पर्यटक आणि स्थानिक नागरिक हैराण झाले आहेत. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर आणि तालुका पदाधिकारी यांनी अनोखे आंदोलन केले. यावेळी कार्यकर्त्यांनी चक्क खड्ड्यांमध्ये झाडे लावून आपला निषेध व्यक्त केला आणि त्वरित दुरुस्ती न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या रस्त्याच्या खराब स्थितीमुळे महाबळेश्वरमधून पाचगणीला जाणाऱ्या शेकडो शालेय विद्यार्थ्यांना दररोज मोठा त्रास सहन करावा लागत आहे. खड्ड्यांमुळे वाहनांचे नुकसान होत असून प्रवाशांच्या सुरक्षिततेचा धोका निर्माण झाला आहे. विशेषतः पावसाळ्यात परिस्थिती आणखीनच बिकट होते. विद्यार्थ्यांच्या आरोग्याला आणि सुरक्षिततेला यामुळे धोका निर्माण झाल्याचे आंदोलकांनी यावेळी सांगितले. या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये जिल्हा प्रमुख यशवंत घाडगे, तालुका प्रमुख संतोष अप्पा जाधव, उपतालुका प्रमुख राजेश घाडगे, सोशल मीडिया प्रमुख चंद्रकांत पांचाळ आणि शहर प्रमुख राजाभाऊ गुजर यांचा समावेश होता. तसेच विभाग प्रमुख शंकर ढेबे, शहनवाज खारखंडे, आसिफभाई महापुळे आणि अल्लीभाई वारुणकर यांनीही या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाबळेश्वर शहर यांच्या वतीने प्रशासनाला 8 दिवसाचे अल्टिमेटम दिले आहे. या मुदतीत रस्त्यावरील खड्ड्यांची दुरुस्ती सुरू न झाल्यास पक्ष यापेक्षाही मोठे आणि तीव्र आंदोलन करेल, असा इशारा त्यांनी दिला आहे. महाबळेश्वरमधील नागरिक, पर्यटक आणि विशेषतः शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांना चांगला रस्ता मिळावा यासाठी पक्ष कटिबद्ध असल्याचे स्थानिक पदाधिकाऱ्यांनी यावेळी ठामपणे सांगितले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी राजेश सोनकरसह तृप्ती भोईर, महाबळेश्वर.
आज या महाबळेश्वर या पर्यटन स्थळ असलेल्या ठिकाणी केंद्र शासनाच्या माध्यमातून असणारा रोड हा महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, हा पोलादपूर ते वाई इथपर्यंत असणारा रोड त्यांच्या अंतर्गत येतोय. या रोडची अवस्था जर बघितली तर त्या रोडमध्ये असे खड्डे पडलेत, त्या खड्ड्यांमध्ये झाडं लावली जात आहेत. अशा पद्धतीने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि याच्यावरती शासनाचं कुठलंही लक्ष नाही, केंद्र शासनाचं लक्ष नाही आणि फक्त कॉन्ट्रॅक्टर हे गब्बर झालेले आहेत. कॉन्ट्रॅक्टरांनी अतिशय प्रमाणात मलेरिया कमवलेला आहे आणि हे शासन भ्रष्ट, केंद्रातलं असू द्या किंवा राज्यातलं असू द्या, शासन हे भ्रष्ट आहे आणि त्यांचा धिक्कार करावा एवढाच तोड आहे. केंद्र शासनाचा, केंद्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा,
आज आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते, महाबळेश्वर तालुका, महाबळेश्वर शहर याच्या वतीने एक आम्ही इशारा आंदोलन करत आहोत. ह्या रस्त्याची अवस्था एवढी बिकट झालेली आहे आणि इथल्या जर कुठल्या प्रशासनाला विचारायला गेलं, कुठल्या अधिकाऱ्याला विचारायला गेलं की तो अधिकारी ह्याचं हा कॉन्ट्रॅक्टर तो कॉन्ट्रॅक्टर हेच चाललेलं आहे आणि पर्यटकांची अशी गैरसोय झालेली आहे. लोकांची इथं बाईकवर इथं परवा दिवशी एक कपल इथं पडलं आणि महिलेला तिथं लागलेलं आहे, पण इथं कोणी काही लक्ष देत नाही. तरी हा पुढच्या आंदोलनाचा इशारा आहे, हे सर्वांनी ध्यानात घेऊन ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर मार्गी लावावं ही शिवसेनेतर्फे तो आपल्याला विनंती करतो. शिवसेना.